श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय खास असतो. तर या दिवशी सुगड पूजन केलं जातं, तसेच महिला मंदिरामध्ये ओसायला जातात, हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. आणि या दिवशी जर आपल्याला मध्येच मासिक धर्म आला किंवा सुतक असेल, बाहेरगावी जावं लागल्यास आपण सुगड पूजन कसे करावे, तसेच गरोदर महिलांनी सुगड पूजन कसे करावे, त्यांनी कोणत्या चुका करू नयेत किंवा कोणत्या नियमांचं त्यांनी पालन करून सुगड पूजन करायचं, वौसा घ्यायचा किंवा हळदी कुंकू करायचं, तर याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. तर या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. मकर संक्रांतीचा सण हा स्नान आणि दानासाठी महत्त्वाचा मानला जातो. त्यासाठी तुम्हाला जर बाहेर जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, थोडंसं गंगाजल टाकून आणि थोडंसं थोडीशी हळद टाकून तुम्ही त्या पाण्याने स्नान करू शकता. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर आपण सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देत असताना एका तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये हळदी कुंकू, अष्टगंध, गूळ, थोडेसे थोडेसे पांढरे तीळ, एखादं लाल फूल त्यामध्ये टाकून तुम्ही त्या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देत असताना शक्यतो सकाळी साडेआठ नऊच्या आतमध्ये तुम्हाला हे अर्घ द्यायचं आहे. जमत असेल तर तुम्ही सकाळी सूर्य उगवल्या उगवल्यासुद्धा अर्घ देऊ शकता. सूर्याला अर्घ देत असताना ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः तर या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. मकर संक्रांतीचा सण हा संपूर्णपणे भगवान सूर्यदेवांना समर्पित आहे. तर त्यासाठी भगवान सूर्यदेवाची जेवढी सेवा करता येईल तेवढी नक्कीच करा. घरातील प्रत्येक व्यक्तीने सूर्याला अर्घ द्यायचा असेल तर त्याही देऊ शकतात किंवा मग घरातील एखाद्या व्यक्तीने दिलं तरीसुद्धा चालेल. तर या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी आणि किंक्रांतीच्या दिवशी केस धुतले जात नाहीत, त्यामुळे तुम्ही या दिवशी केस धुवू नका. केस तुम्ही भोगीच्या दिवशीच धुवायचे आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सुगड पूजन करायचे आहे. शक्य झाल्यास सकाळीच आपण सुगड पूजन करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला दिवसभर मंदिरात ओसायला जायचं असेल किंवा हळदी कुंकू करायचं असेल तर आपली घाई गडबड होत नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य देखील केला जातो. तर त्यासाठी आपल्याला घरामध्ये खूप कामं असतात, तर त्यासाठी तुम्ही सुगड पूजन आहे तर ते सकाळी सकाळी तुमची सकाळची देवपूजा झाली की लगेच करून घ्या. सुगड पूजा कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तर तो तुम्ही पाहिला नसेल तर मी आय बटनला वरती लिंक देईल, त्यावर क्लिक करून तुम्ही तो पाहू शकता.
तर पहा, या दिवशी जर आपल्याला अचानक मासिक धर्म आला असेल तर या दिवशी मासिक धर्मामध्ये तुम्ही हे सुगड पूजन करू शकत नाही किंवा इतर कोणाकडूनही तुम्ही हे सुगड पूजन करून घेऊ शकत नाही, कारण की हा जो सण आहे तर तो सौभाग्याचा आहे आणि प्रत्येकाने आपला ओसा स्वतः पूजायचा असतो. इतर कोणाकडूनही तुम्ही ही पूजा करून घेऊ शकत नाही, कारण की हा जो सण आहे तर तो सौभाग्याचा आहे आणि प्रत्येकाने आपला ओसा हा आपणच पूजायचा आहे. एका घरामध्ये जास्त महिला असल्या तरी आपण जी सुगड पूजा आहे किंवा संक्रांतीचा जो खण आहे तर तो प्रत्येकीने प्रत्येकीचा खण हा वेगळा पूजायला लागतो. तर त्यासाठी तुम्हाला या दिवशी जर मासिक धर्म असेल तर इतर कोणाकडून तुम्ही चुकूनही पूजा करून घेऊ शकत नाही. तर या दिवशी तुम्ही काहीच करायचं नाही. यानंतर येणारी जी रथसप्तमी आहे किंवा एखादा रविवार आहे तर त्या दिवशी तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी किंवा एखाद्या रविवारी तुम्ही ही सुगड पूजा करू शकता. मंदिरामध्ये ओसायला जाऊ शकता, हळदी कुंकू करू शकता. परंतु मासिक धर्मामध्ये या दिवशी तुम्ही पूजा मांडणी, सुगड पूजन किंवा ओसायला जाऊ शकत नाही किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा करू शकत नाही. तसेच पहा, ज्या लोकांना सुतक आहे तर त्यांनी देखील या दिवशी सुगड पूजन करू नये, कारण की असं म्हटलं जातं सुतकामध्ये कोणतेही शुभ कार्य केलं जात नाही आणि सुतकामध्ये आपण बारा किंवा तेरा दिवस, काही जण नऊ दिवस, काही जण पाच दिवस तर काही जण तीन दिवस सुतक पाळतात. तर तुमच्या भागामध्ये जसं सुतक पाळलं जातं त्या प्रकारे तुम्ही पाळू शकता, परंतु सुतकामध्ये तुम्हाला हे मकर संक्रांतीचं सुगड पूजन करता येणार नाही. किंवा काही जण बाहेरगावी असतात, अचानक एखाद्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊ लागू शकतं किंवा अचानक बाहेरगावी जाऊ लागू शकतं, तर अशा वेळेस तुम्ही बाहेरगावी असाल तरी देखील तुम्हाला या दिवशी सुगड पूजन करता येणार नाही किंवा ओसायला सुद्धा जाता येणार नाही, हळदी कुंकू करता येणार नाही. तर ज्यांना काही अशा अडचणी असतील तर त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून स्नान करून मग तुम्ही तुमचं दररोजचे कामं आटपून सुगड पूजन करायचं आहे, पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे, मंदिरामध्ये ओसायला जायचं आहे आणि तुम्ही या दिवशी हळदी कुंकूसुद्धा करू शकता. ज्या महिलांना मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू सुगड पूजन करता आलं नसेल तर त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी सुगड पूजन करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाला सुरुवात होते ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. यंदा माघ शुक्ल सप्तमी म्हणजेच रथसप्तमी ही चार फेब्रुवारी मंगळवारी आलेली आहे. मकर संक्रांत देखील मंगळवारी आहे आणि बघा रथसप्तमीसुद्धा मंगळवारी आलेली आहे. तर ज्यांना शक्य नाही त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी चार फेब्रुवारीला तुमची ही जी काही का शुभ कार्य आहेत तर ती तुम्ही त्या दिवशी करू शकता, कारण की मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी असतो आणि हा सण असाच ठेवला जात नाही. ज्यांना काही कारणास्तव मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करता आलं नाही तर त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी किंवा एखाद्या रविवारी त्यांनी आवर्जून करायचं आहे.
तर बघा, एखाद्याच्या घरामध्ये एखादी व्यक्ती मरण पावली असेल तर वर्षभर आपण कोणते सणवार करत नाही, परंतु मकर संक्रांतीचा सण आहे तर तो तसाच ठेवत नाहीत, कारण की तो सौभाग्याचा सण आहे. तर त्यासाठी ज्या काही सौभाग्यवती स्त्रिया आहेत तर त्यांनी तुम्ही जरी वर्षभर देखील कोणताही सण साजरा केला नसेल तरी मकर संक्रांतीचा सण हा साजरा करायचा आहे. तुम्ही पुरणपोळी वगैरे केली नाही तरी चालेल, तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, परंतु मकर संक्रांतीचा सण आपण या दिवशी क साजरा करायचा आहे. गरोदर महिलांनी सुगड पूजा कशी करावी? तर ज्या महिला गरोदर आहेत तर अशा महिलांनी मकर संक्रांत साजरी करू शकता किंवा सुगड पूजन सुद्धा करू शकता, विडे पूजू शकता. परंतु बघा, विडे आपण विडे किंवा वाण आपण पदरात घेतो तर ते त्या प्रकारे त्यांनी पदरामध्ये घे न घेता एखाद्या हातामध्ये रुमाल घेऊन त्या रुमालामध्ये त्या महिलांनी जे आपण हळदी कुंकू केल्यानंतर वाण घेतो, विडे घेतो, तर ते त्यांनी हातामध्ये घ्यायचे आहेत. ओटीमध्ये किंवा पदरामध्ये आपण वाण किंवा विडे घ्यायचे नाहीत. गरोदर महिलांची जी ओटी आहे तर ती हळदी कुंकू करताना भरायची नाही, कारण त्यांची ओटी ही पहिल्यापासूनच भरलेली असते. जेव्हा त्या गरोदर असतात तर त्यासाठी त्यांची ओटी ही अगोदरच भरलेली असते. त्यामुळे तुम्ही या दिवशी त्यांच्या पदरामध्ये ओटीमध्ये कोणतंही वाण किंवा तुम्ही जे काही वस्तू असतील तर त्या द्यायच्या नाहीत किंवा विडेसुद्धा त्यांनी त्यांच्या ओटीमध्ये द्यायचे नाहीत, त्यांनी हातामध्ये घेऊ शकता. तर गरोदर महिला इतर महिलांची ओटी भरू शकतात, परंतु स्वतःची ओटी भरून घ्यायची नाही. तुम्ही इतर महिलांना विडे ओटीमध्ये घालू शकता, वाण घालू शकता, परंतु तुमच्या ओटीमध्ये इतर महिलांनी विडे किंवा वाण घालू नयेत. शक्यतो हातामध्ये विडे घ्यायचे आहेत आणि वाणसुद्धा तुम्ही हातामध्येच घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या दिवशी गरोदर महिलांसुद्धा मकर संक्रांत साजरी करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.